Look at this magic. It's not a magic. It's science, bro. Yeah. Why this is happen? Tell me in comment.
मित्रांनो, हे कशामुळे घडलं, काय झालं माहिती आहे का मित्रांनो? या बलून मधली वेगाने येणारी जी हवा आहे त्या हवेमुळे येथील हवेचा दाब हा कमी होतो. मित्रांनो, येथील दाब कमी आहे परंतु बाहेरील भाग दाब जास्त असल्यामुळे त्या
वरून बलूनला त्या ठिकाणी दाबण्याचं कार्य करतो.
ठिकाणी हा बलून आपल्याला तरंगताना दिसून येतो येतो मित्रांनो, ह्याच्या पाठीमागं बर्नौलीज प्रिन्सिपलचं कारण आहे. जेव्हा हवेचा वेग जास्त असतो तेव्हा तेथील दाब हा कमी होतो, हे बर्नौली यांनी सांगितलेलं प्रिन्सिपल आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच विज्ञानाचे भन्नाट प्रयोग तुम्हाला जर बघायचे असतील माझ्या चॅनेलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.